मित्रांनो बघा, बघू शकतात नंदी आहे. आताच नुकताच 5 दिवसापूर्वी श्रीनाथ केसरी झाला होता आणि त्याच्यामध्ये आपल्या मुंबईच्या नंदीने गुलाल घेतलेला आहे. तर चांगलं वाटतं अशा मोठ्या मोठ्या म्हणजे अड्ड्यामध्ये एक सर्वसामान्य मालकाचा नंदी गुलालामध्ये राहतोय तेव्हा. आणि एक मित्रांनो बाईकचं पण मान भेटलेलं आहे आणि एक गटपासाचा एक मान पण भेटलेला आहे. सोने आहे, बघू शकतात तुम्ही भंगारपाडेवाल्यांचा. आणि नुकतंच आपण दादांशी संवाद साधला आणि मुलाखत पण बघायला भेटेल तुम्हाला. हा एक नंदी आहे, बघू शकतात, त्याच्यासोबत आहे मानलेला. मित्रांनो बघा, इथे शेठ आहेत, बघूया. शेठ नमस्कार.
नमस्कार.
तर आज बघतोय आपला नंदी आणलाय सोन्या. तर कसं काय नियोजन पाहता रेडगर मैदान?
केला आहे देवीची पाटचा बिरजा.
ओके. आणि मागील आता 5-6 दिवसापूर्वी आहे ना श्रीनाथ केसरी मैदान झाला होता, तर त्याचं नियोजन वगैरे कसं केला होता?
ते नियोजन ते आतिश पाटील चिंचपाडा त्यांनीच केलेलं नियोजन. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आतिश पाटीलचं.
आणि
आतिश पाटीलच्या मुलं आम्ही घाटावर पोचलो.
आणि कुठे ना कुठे आहे ना एक सर्वसामान्य मालकाचं आहे ना एक स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
हो.
तर आठ गाड्यामध्ये पळण्याचं एक स्वप्न असतं आणि कुठे ना कुठे एक गट करायचं पण एक असतंय. तर तिथे तुम्ही एक गट पास करून मुंबई भागातील एक नाव उंचावर नेलेलं आहे. काय सांगाल सोन्याचा आणि तुमचा?
सोन्याचे बोल, सोन्याला बोलायचं कमीच आहे एकदम. सोन्याने आमचा एकदम नाव एकदम गावाचं झाला, पनवेलचं झाला, खूप नाव मोठं केलंय.
आणि बघतोय दादा, आता गटपास झालाय तर पायऱ्यासाठी बरंच म्हणजे तुम्हाला कॉल वगैरे येत असतील ना?
हो, दिवसातून मला 10 कॉल असतात पायऱ्यासाठी. मग आम्ही तर कोणाला सांगत नाही देणार, सगळ्यांना सांगत देऊ पाहिजे, प्रत्येकाला देऊ देऊ.
तर याच्या आधी दादा तुम्हाला म्हणजे पायऱ्यांसाठी असं म्हणजे प्रॉब्लेम येत होते का? सोने जेव्हा पलत नव्हता म्हणजे असं बरेच जणांना वाटत असेल का हा बैल पलत नाही, याला कशाला पायऱ्या द्यायचा, असं म्हणजे तुमच्यासोबत पण घडलेलं आहे?
खूप खूप प्रॉब्लेम झाला, खूप प्रॉब्लेम झाला. कोणी फेऱ्या लावून कोण बैल नसतं देत त्याला बैल.
तर ज्याने ज्यांनी बैलांना दिली त्यांना दाखवून दिलं आहे की सोन्या पण कुठेतरी कमी नाही.
ज्याने ज्याने बैला दिली ना त्यांना पण आता आम्ही बैल देतो.
तर या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे ना दादा, आपण बोलतो की जो पलत नाही ना त्याचा पण दिवस चांगले येतात. तर तुमचं काय म्हणणं आहे?
ते आमचा दिवस चांगला ना, ते चिखल्याचे SK group त्यांचा सुंदर आहे. सुंदर ही गाडी पहिले पालाची A1 जोडी होती पहिले मागच्या गेल्या वर्षी, तीच गाडी पालाची जास्त. त्याही सलग 11ची करते मारली त्यांनी.
ओके. तर दादा तुम्ही बघता घाटावरती आहे ना गटपास झाला, तर तो आनंद काय होता तुमच्यासाठी?
खूप आनंद, एकदम आनंद, एन्जॉयच केला आम्ही.
तुम्हाला वाटलं होतं का म्हणजे सोने म्हणजे तिथे पण असा बिंजोरला जर चांगल्या प्रकारे कामगिरी करतोय पण गटामध्ये पण आपली गाडी म्हणजे विजय होईल असं वाटलं होतं का?
विजय होईल आम्हाला ते माहितीच होता, कारण का तो मन्या येतो तो घाटावर एक नंबरच आहे बैल. ते बैकर पोलीस आपला इथला पलसप्याचं त्यांचा मन्या होता ना, हा सोन्या होता. ती गाडी एकदम एक नंबरच पडला, आम्हाला माहितीच होता अंदाज. ते त्यांचा पण ते पण बोलत काहीच घाबरू नका, आपली बोलतं गटपास तर होणारच बोलतं. पाहिला परत सेमीला आपला असं झाला ड्रायव्हर भेटला नाही.
काय करा? ओके. तर दादा तुम्ही मोठ्या मैदानाला गेले होते तर ड्रायव्हर म्हणजे गटाला कोण बसला होता आणि सेमीला कोण बसला?
ड्रायव्हर म्हणजे तो फेऱ्यांचा ड्रायव्हर बसवलेला आम्हाला. आमची गाडी पाचवी सेमी फिरली तरी आम्हाला ड्रायव्हर नाही भेटला. तर एक फेऱ्यांचा कोणतरी माझा मित्र आहे घाटावर घाटामधला, त्याला बसवला मी, नाही तू बरं बस, तू धरून ते धरून ने बरं गाडी.
तर
आपली इज्जत त्यांनी तिथे राखली हो, तर आम्हाला गाडी तिथं सोडायला लागली.
बरोबर बरोबर. दादा सेमीला आपली गाडी म्हणजे किती नंबरला उतरली म्हणजे?
4 नंबरला गाडी होती.
4 नंबरला.
त्यांची तीन फॉल झाली.
ओके.
एक होती ना, तिला नंबर दिला आणि यावेळी 2 नंबर आला.
असं आलं का?
सेमीला काय आपला हे नव्हता, क्वार्टर बिटर फायनल काहीच नव्हतं.
ओके. तर आता बघतो आपण पुढच्या महिन्यामध्ये आहे ना पेटगाव हिंदकेसरी मैदान पण येत आहे, तर तुमचं नियोजन वगैरे कसं असेल? या वेळेला पण जाणार आहेत का तुम्ही?
आमचा असाच ठरलाय पेटगावला आता नियोजन होईल ते तीच गाडी पलवू आता.
सेम गाडी का?
मन्या आणि सोन्या पलवू.
तर दादा तुम्ही बोलले की ड्रायव्हरचा पण खूप मोठा प्रॉब्लेम, ड्रायव्हरचा खूप मोठा प्रॉब्लेम होता, तर आता तुम्ही नियोजन चांगल्या प्रकारे करून जाणार आहेत का?
आता आमची कानाला खराब असला आहे, आता ड्रायव्हर आम्ही इथून मुंबईमधून घाटावर घेऊन जाणार.
बरोबर आहे, बरोबर.
घाटावर जाणारच नाही, ड्रायव्हर असेल तर बैल.
बरोबर आहे दादा. आता बघतोय एक मोठे मोठे नामवंत नंदी आपला घरणकेचा राजा, त्याच्यासोबत पण असंच झाला ड्रायव्हरचा.
हो हो, भरपूर पाहिलं असं काही काही गाड्या पण सेमीला 9:30 वाजले ना सेमीला, फायनलला 11:30 वाजले.
दादा तुम्ही आयोजनासाठी काय बोलाल? म्हणजे एवढा मोठा आयोजन तर ठेवला आणि कुठे ना कुठे गटाच्या शर्ती आहेत ना जवळपास 8-9 वाजल्या होत्या सोडायला, तर काय वाटतं तुम्हाला?
ते साहेब पण आलतं ना, एकनाथ शिंदे साहेब आलतं, ते तसं बोलायला गेलं तर एकनाथ शिंदेचीच मुलं गाडी लागली आपली.
असं आलं का?
टाइमपास झाला, बैलाला आराम भेटला.
ठीक आहे, तुमचं जास्त वेळ नाही घेत, तुम्हाला मी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
Thank you, thank you.